NIFTY मध्ये जवळजवळ एक अडीच टक्क्यापेक्षा जास्तचा फॉल का आला, त्याच्या मागचे महत्वाचे कारणं काय आहेत आणि ह्याच्या व्यतिरिक्त मी माझ्या लेवलला आजच्या दिवशी काय केलेली आहे आणि प्लस येणाऱ्या दिवसांमध्ये निफ्टीला घेऊन माझी काय स्ट्रॅटेजी असणार आहे, काय महत्वाचे लेवल्स असणार आहे, हे काही महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे. कुठेही काही तुम्हाला वाटत असेल, काही प्रश्न विचार असं वाटत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. मी लवकरात लवकर माझ्या बाजूने मी रिप्लाय करायचा प्रयत्न करेन. पहिले तर माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपला पाठवा. चोवीस तासाचा वेळ तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण ती डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, या बॅचेसमध्ये दर पंधरा दिवसाला सुरू होतात. तर चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, NIFTY मध्ये ऍक्च्युली क्रॅश येण्याचं सर्वात महत्वाचं मोठं कारण म्हणजे युएस मध्ये रिसेशनचे कारण. ओके, आता युएस मध्ये ना बरेचसे लोक काही महत्वाचे डेटा ट्रॅक करतात. त्याच्यामध्ये युएस ट्रेजरी, ओके, त्याचं यील्ड जे असतं त्याचा एक डेटाही लोक ट्रॅक करतात. त्यामध्ये मेनली ते एक टू आणि टेन नावाचे एक ट्रेजरी यील्ड आहे, दोन वर्षाचं ट्रेजरी यील्डचं यील्ड आणि टेन इयर्सचं ट्रेजरी यील्डचं यील्ड, हे दोघंही ट्रॅक करतात. आणि त्याच्यामध्ये let's say to इयर्सचं एक्झाम्पल असेल, let's say red line two इयर्सची यील्डची आहे, ऑलराईट, आणि ही ब्ल्यू लाईन जी आहे ही टेन इयरच्या यील्डची आहे. नॉर्मली कसं असतं बॉन्ड मार्केटमध्ये मित्रांनो की जे लांबचे यील्डवाले असतात, मोठ्या जास्त यील्डच्या वर्षाचे असतात, त्यांचं यील्ड थोडं जास्त असतं. आणि शॉर्ट टर्म यील्ड जे असतात ना, two let's in this case two years, ह्याचे ह्याचे नॉर्मली ह्याच्यावरती पर्सेंटेज गेन्स कमी असतात. कारण काय, जेवढं जास्त त्या बॉन्डची ड्युरेशन तेवढे रिस्क असते त्या बॉन्डला घेऊन. ओके, जेवढी शॉर्टर ड्युरेशन तेवढी त्याची रिस्क कमी असते बॉन्डला, बॉन्ड मॅच्युरिटीच्या हिशोबाने. सो काय झालंय आता सध्या युएस मार्केटमध्ये, हिस्टॉरिकल डेटा युएस मार्केटचा जर तुम्ही बघितला ना यील्डचा पण, तर त्याच्यामध्ये जेव्हा पण टू इयरची यील्ड, ओके, ही रेड जी लाईन आहे टू इयरची यील्ड, ज्याची जेव्हा यील्ड टेन इयरची यील्डपेक्षा पण जास्त होते तेव्हा इन this हे जेव्हा पण हे क्रॉसओव्हर निर्माण होतं, या क्रॉसओव्हर नंतर व्हेरी लाईकली जे आहे प्रिव्हियसली जेवढा आपण जेव्हा आपण बघितलेलं आहे मार्केटमध्ये मोठासा फॉल आलेला आहे. सो टू इयरची शॉर्ट टर्म यील्ड ऍक्च्युली कमी असली पाहिजे, ती जेव्हा लॉंग टर्म यील्डपेक्षा जास्त जास्त दाखवायला सुरुवात करते आणि तो क्रॉसओव्हर येतो तेव्हा युएस मार्केटमध्ये प्रिव्हियस हिस्टॉरिकल डेटाच्या हिशोबाने बरेचदा रिसेशन आलेलं आहे, हे आपण बघितलेलं आहे. सो त्यामुळे अमेरिकन मार्केट्स हे पडलेले आहेत, घाबरलेले आहेत, ही पहिली गोष्ट. सेकंड गोष्ट म्हणजे परत अगेन मिडल ईस्टमध्ये, ओके, मिडल ईस्टमध्ये बरंच टेन्शन चालू आहे. इव्हन इंग्लंडमध्ये पण बघा, जे अँटी मुस्लिम राईट्स आणि ज्यांची काही सगळ्या गोष्टी चालू आहेत तिकडे, इव्हन फॉर that Israel पॅलेस्टाईनची लफडी जी चालू आहे त्याच्यामुळे, ओके, सो मिडल ईस्ट आणि युरोपियनचे काही देश ह्याच्यामध्ये थोडंसं डिस्टेबिलायझेशन काइंड ऑफ गोष्टी झालेल्या आहेत. तर त्यामुळे लोक जरा घाबरलेली आहेत आणि त्यामुळे मार्केटमध्ये करेक्शन यायला सुरू झालेले आहे. ओके, सो पॉलिटिकल टेन्शन ते एक आपण कारण समजू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे आपण जर बघायला गेलो एनिवेज मार्केट पंचवीस हजारचा उच्चांक मारलेला आहे. जर आपण चार्टवरती बघितला मार्केटने हायेस्ट पॉईंट पंचवीस हजार सेव्हन एटी सेव्हन्टी एटचा हाय मारलेला आहे आणि त्याच्यानंतर मार्केटनी करेक्शन दिलेलं आहे. सो ऑलरेडी जर एवढं मार्केट बजेटच्या लो पासून एकवीस हजार आठशे पासून दोनशे तीस एकवीस हजार तीनशे पासून ते जवळजवळ पंचवीस हजारापर्यंत जर मार्केट गेलेलं असेल तर इन अदर वर्ड्स आपण म्हणजे पंधरा ते सोळा टक्के जर मार्केट एवढ्या शॉर्ट ड्युरेशन वाढलेलं असेल तर साहजिक आहे मार्केटमध्ये करेक्शन येणार, हे डेफिनेटली येणार. ओके, सो मार्केटचं व्हॅल्युएशन एक रिझन आहे आपण म्हणू शकतो. चौथी गोष्ट म्हणजे मार्केटचं जे व्हॅल्युएशन जे आहे ते एक रिझन आहे आपल्याला मार्केटमध्ये ऑलरेडी इन्क्रीज येते. फर्दर म्हणजे सध्या कंपनीचे रिझल्ट जे येतात आहे, लार्ज कॅप कंपनीचे रिझल्ट येत आहे ते पण काही एवढे खास येत नाहीये. सो कंपनीचे रिझल्ट खराब आल्यामुळे पण ओव्हरऑल थोडीशी सेलिंग प्रेशर मार्केटमध्ये येते. प्लस हे सगळी कारणं ऍक्च्युली नुसतं नावासाठी आपण बोलायला लागलो, प्रॉफिट बुकिंगची कारणं ठरत आहे. मार्केट पडलं किती वरून खालीपर्यंत, सो पंचवीस हजार मार्केटने आज जर बघायला लागलं क्लोजिंग जी आहे जवळजवळ ऑलराईट चोवीस हजारच्या घरात आलेली आहे क्लोजिंग, म्हणजे मुश्किल आहे पाच टक्के हायपासून एक मार्केट पडलेलं आहे. ओके, पाच टक्के म्हणजे काही नाहीये, नॉर्मल करेक्शन आहे. जोपर्यंत मार्केटच्या टॉप पासून एक वीस टक्के तरी मार्केट पडत नाही, किमान वीस टक्के तरी मार्केट पडत नाहीये, तो पण आपण त्याला बेअर मार्केट हे आपण घोषित करू शकत नाही ऑफिशियली. ओके, सो आता ह्याच्याला घेऊन आपण प्रश्न लोकांच्या मनात हाच आलेला आहे की बाबा चला बाबा या सगळ्या गोष्टी ठीक आहे महेश, पण आता मार्केटमध्ये सपोर्ट लेवल कुठे महत्वाची येणार आहे? तर ह्याच्यामध्ये प्रिव्हियसली पण डिस्कस केलेलं होतं मी. माझ्या मते जर मला मार्केटमध्ये जर एंट्री मेजरली असं डोळे बंद करून जर मला एंट्री जर घ्यायची असेल मार्केटमध्ये तर इन that केस माझे जे मेन जे सप्लाय झोन जे आहेत, ओके, डिमांड झोन आपण जो म्हणू शकतो, हा जवळजवळ एकवीस पाचशेच्या घरात हा समवेअर ह्या झोनमध्ये येतोय. सो जोपर्यंत मार्केट ऍटलिस्ट ह्या लेवलला येत नाही, बावीस हजार सहाशेच्या घरामध्ये डिमांड झोनमध्ये येत नाहीये, तोपर्यंत मार्केटमध्ये मी मेजरली काय मोठीशी माझी फ्रेश सिप मार्केटमध्ये आणणार नाहीये, फ्रेश सिप मी मार्केटमध्ये आणणार नाहीये. ऑलराईट, माझी जी पण माझी मंथली मला सिप जी आले असेल मला ऑगस्ट महिन्यामध्ये टाकायची असेल ती हे जेव्हा लेवल येईल तेव्हा मी फोकस करून आणायचा. हे एक मात्र एकच लेवल मी सध्या बघतोय करंटली. दुसरं जर लेवल अग्रेसिव्ह लेवल जर बघायचं असेल, जे करंट आजचं जे लेवल आहे ते, ओके, आजचा जो लो जर त्याने मार्केटने तोडला नाही, हे एक स्ट्रॉंग सपोर्ट झोन आहे जिकडनं मार्केटमध्ये सप्लाय काय म्हणते सप्लाय जाऊन मार्केट रिव्हर्सल येऊ शकतो. पण सेफ्टीच्या हिशोबाने मी तर वाट बघणार आहे कमीत कमी की बावीस सहाशेच्या घरामध्ये मार्केट येऊन दे, नंतर ह्या डिमांड झोनमध्ये मेजर डिमांड येणार आहे, तिकडनं माझी बाईंग असणार आहे. ह्याचा अर्थ असा आहे की, की मी बाईंग काहीच करणार नाही. नाही मित्रांनो, मी आज ऍक्च्युली एका ऑइल सेक्टरमधल्या ऑइल एक्सप्लोरेशन सेक्टरमधल्या शेअरमध्ये ऍक्च्युली मी आज बाईंग केलेली होती. ऑलराईट, स्ट्रॉंगली त्या शेअरची परफॉर्मन्स पण चांगली होती. शेअरनी हायेस्ट पॉईंट ऑलमोस्ट हायेस्ट पॉईंटच्या घरातच त्यांनी माझ्या पोर्टफोलिओमध्ये पाच टक्क्याचा इंट्राडेमध्ये रिटर्न दाखवत होता जेव्हा मी मार्केट क्लोज झाले तेव्हा. सो असं नाही की शेअर ऑप्शन अवेलेबल नाही आहेत, ऑप्शन चांगले आहेत. उलट पडत्या मार्केटमध्ये जो पण शेअर उभा राहिलेला आहे, लाल लाल दिसणाऱ्या लाल बुंद रक्त रक्त बंबाळ झालेल्या मार्केटमध्ये जर एक हिरवा झेंडा जर दिसत असेल कुठला पण शेअरचा, लक्षात ठेवा आयडली त्या शेअरवरती आपलं फोकस असणं गरजेचं आहे, कारण काही ना काही फंडामेंटल कारणामुळे ते शेअर टिकून राहिलेले आहेत.
Alright, so oil and gas सेक्टरमधल्या शेअरमध्ये माझी आजची बाईंग होती. ऑलराईट, तुम्ही स्वतःहून तुमच्या लेवलला तुम्ही स्कॅनिंग करा, कारण मी लोकांना एक टिप्स किंवा ॲडवाइस शेअरच्या बाबतीत देत नाही. पण सेक्टर लेवलवरती एवढं सांगू इच्छितो, जर ग्लोबल टेन्शन जर होणार आहे, सिम्पल लॉजिकल गोष्ट आहे, जर ग्लोबल टेन्शन होणार आहे, ग्लोबल इकॉनॉमीमध्ये जर प्रॉब्लेम्स येणार आहे, ऑलराईट, इकॉनॉमी म्हणायला नको, टेन्शन, पॉलिटिकल टेन्शन जर होणार आहे, तर इमिजिएटली ऑइलचे प्राइसेस पहिले शूटअप व्हायला सुरू होतात आयडियली. ओके, आणि सो त्याच्या रिलेटेड जे पण सेक्टर आहे त्या रिलेटेड गोष्टी चालायला चालू होतात. सो त्यामुळे मी एक मार्केटमध्ये आज actually at the same time market पडत आहे, त्यासाठी मी हेजिंगच्या हिशोबाने या ऑइल अँड गॅस सेक्टरचा मी वापर करतोय आणि त्या सेक्टरमध्ये मी आज पोझिशन एक छोटीशी पोझिशनची सुरुवात केलेली आहे. जर शेअर तो अजून पडला पडला तर नाही, पण समजा काही कारणाने परत पडला, उद्या मार्केट जर पडलं आणि मार्केट जर ह्या लेवलला आलं तर त्या शेअरमध्ये मी ऑलरेडी एव्हरेजिंग करणार. ओके, सो मनी मॅनेजमेंटच्या हिशोबाने पण महत्वाची गोष्ट म्हणजे अजूनही मी माझ्या एक थर्टी पर्सेंट कॅश लेवल मी ॲक्च्युली ठेवलेली आहे साईडला. ऑलराईट, बाकी माझ्याकडे तसं पाहिलं गेलं कॅश लेवल तशी काहीच नाही, कारण हे थर्टी पर्सेंट पण माझ्या डेट इन्स्ट्रुमेंटमध्ये डिप्लॉइड आहे. कसा कसा आजचा पण शेअर आपल्या इकडनं तिकडनं सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये जिकडे पैसा होता तिकडे काढून बिडून मी आज टाकलेला आहे. ऑलराईट, पण जी माझी ऑगस्ट महिन्याची जी माझी जी पण इन्कमची जी सिप येणार आहे त्या इन्कमच्या सिपसाठी हा ठराविक एरिया मी मार्क केलेला आहे. काही घाई करायची मला गरज नाही, कारण मला वाटतंय की ॲज ऑफ now market जर आपण बघायला गेलो, ओके, मोठ्या चार्टवरती पण जर बघायला गेलो, ऑलराईट, वीकली चार्टवरती तुटलेला आहे, मंथली चार्टवरती पण मेजर बेरिश कॅन्डलची फॉर्मेशन इकडे झालेली आहे, पूर्ण ह्याला बेरिश एनगल्फिंगची फॉर्मेशन झालेली आहे. तर सगळ्या दृष्टिकोनाने जर आपण बघायला गेलो मार्केटमध्ये एक डेंजरस पोझिशन्स मार्केटवरती निर्माण झालेली आहे. ऑलराईट, पण ॲट the same time घाबरायची गरज नाही, सिलेक्टिव्ह होऊन लॉजिकल होऊन काम करणं गरजेचं आहे. मी सेक्टर्सवरती मी भाष्य करू शकतो. सो जे पण सेक्टर्समधले कुठले स्टॉक्स मी पिक करत असेल तर तो सेक्टर कुठलाही डेफिनेटली तुम्हाला मी चॅनलवरती सांगत राहीन. त्या बेसिसवरती तुम्ही डेफिनेटली जे स्टॉक्सची अनालिसिस करा त्या त्या सेक्टरची, आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमचे डिसिजन तुम्ही तुमच्या लेवलला तुम्ही घेऊ शकता. ऑलराईट, पण एनिवेज मित्रांनो, या सगळ्या गोष्टी नीटपणे शिकायचं असेल तर डेफिनेटली आपली वेबिनार सिरीज जॉईन करून घ्या. लक्षात ठेवा, टोटली फ्रीमध्ये आहे. आता प्रोसेस एकदम सिम्पल झालेली आहे. ज्यांना प्रिव्हियसली जॉईन करता नाही येत असेल आता डेफिनेटली तुम्ही जॉईन करू शकता. ऑलराईट मित्रांनो, मी आहे महेश पाटील. डेफिनेटली वेबिनार सिरीज जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.